कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची शासकीय जयंती उत्साहात साजरी. छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने सोमवारी जल्लोषात साजरी करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त पहाटे 5:30 वाजता महामस्तकाभिषेकाचे आयोजन करण्यात आले होते. मुख्याधिकारी तथा प्रशासक शांताराम गोसावी, उपमुख्याधिकारी मनोजकुमार पापडीवाल यांच्यासह नगर परिषद शिक्षण मंडळाचे मुख्याध्यापक तसेच शिक्षकवृंद अशा एकूण 11 उभयतांच्या शुभ हस्ते महामस्तकाभिषेक पूजन आरती विधिवत संपन्न झाले आहे. यावेळी पहाटे वातावरण शिवमय झाले होते. नगर परिषदेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ स्मारक परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई, आकर्षक धबधबे तसेच ध्वनिक्षेपण व्यवस्था करण्यात आली आहे.
आपल्या जवळ जे ताट आहे आरतीचं ते हातामध्ये घ्यायचं, जागेवरतीच बसायचं, अजून उठायचं नाही. बसल्या बसल्या महाराजांना.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.